तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश माने आणि स्वागत करतो तुमचं RBMane Vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज रविवारचं पूर्ण शेतात आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही, आज मी रविवारचं शेतात एक चांगल्या पद्धतीने इथं ब्लॉग शूट करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला जे मागं दिसतंय आता इथं पाणी ज्या ठिकाणी चाललंय, तर हे पूर्ण जे मागं तुम्हाला शेत दिसतंय, तर त्यात आपण भेंडीची लागवड केलेली आहे. इथं आपल्या जनावरांसाठी ज्वारीचा कडोळ टाकलेला आहे, तर त्याच्यात पण थोडं पाणी चाललंय. तिकडं आता आपण ते पूर्ण पाणी जे सऱ्यांवर लावलेलं आहे ते भेंडीच्या त्याच्यात भेंडीची लागवड केली. भेंडी लावून 8 दिवस झालेत, तिची उगवण शक्ती चालू आहे. तर उन्हाळा दिवस असल्यामुळं त्याला खूप जास्त पाण्याची गरज आहे, त्याच्यामुळं आपण सर्वांनी पाणी लावले. गेल्या वेळेस आपण कारले हे ठिबकवर लावले होते, कारण मल्चिंग पेपर आथरून पूर्ण ठिबकवर लागवड केली होती. पण आता सगळं ते काढलेलं आहे आणि आपण भेंडी अशी सर्वांनी लावली आणि त्याच्या सर्वांनी पद्धतीनं पाणी जे देणं चालू आहे. आता हे पूर्ण आपण मागं बघू शकतो, तिथं आपल्याला केळी दिसते, तिचे थोडे पानं जे खालचे वाळलेले दिसत आहेत ते आता थोडं पाणी तिला कमी पडलं होतं, कारण लाईट नव्हती आणि शेतात लाईटचा प्रश्न हा खूप मोठा असतो. तर 8 दिवस डिपू जळालता म्हणून लाईट नव्हती, तर आता लाईट आलेली आहे, पूर्ण पाणी आपण दिलेलं आहे. आता तिला चांगली केळीचे घडं पण लागलेले आहेत. आता मी तुम्हाला इकडे एक आपलं केळीचं झाड आहे ते दाखवतो. त्याला चांगली अशी एक घड लागला आहे, कारण सिंगलच झाड आहे आणि ते पण खूप चांगल्या प्रकारे आले. तर आता तुम्हाला हे पूर्ण मागं बघू शकता, याच्यात पूर्ण पाणी आले आणि आपल्या जे मागं दिसते आता हे एक आपले 3 जनावर आहे तिथं आपले, ती गाय आहे, तिची ही कारवड आहे आणि एक गोर आहे आपले, तिचं गोरं पण. आता हे बघू शकता तुम्ही इथं किती चांगल्या पद्धतीचे इथं केळं आलेत त्याला, या घडाला पूर्ण केळी आलेली. आता याची वाढ होती, थोडं बारीक आहेत, पूर्ण वाढ व्हायला त्याला वेळ लागणार आहे. हां, पूर्ण जनावरायला गवत लावलेलं आहे. काही बघू शकता तुम्ही, अतिशय इथं चांगल्या प्रकारचं आपलं निसर्गरम्य वातावरण इथं पाहायला मिळतंय. तर आता हे जे आरामासाठी आपण एक जुगाड म्हणून त्याला असं केलेलं आहे. इथं चांगल्या पद्धतीने झाडाखाली लिंबाच्या झाडाला वरती 4 दोऱ्याने बांधून इथं आपण झोपायला हे केलेलं आहे. तर इकडं हे आपण गाई तर तुम्ही अगोदर बघितल्याच, आणि तिकडं जे दिसतंय ते छोटं मंदिर जे दिसतंय तुम्हाला, तर ते आपली एक आजोबांची समाधी इथं केलेली आहे आपण. तर बघू शकता खूप छोटीच आहे पण अतिशय चांगली इथं आपण ती तयार केलेली. याच्यामध्ये इकडे गणपती, इकडे महादेव, मधात महादेवाची पिंड आणि नागोराव धोंडीबा माने यांची. तर आता ही तुम्ही मागं जी समाधी बघितली ती आपल्या आजोबाची समाधी आहे. तर आता अतिशय जुनं एक खूप मोठं झाड तुम्हाला जे मागं दिसतंय ते चिंचेचं खूप जुनं आहे मित्रांनो. जे दुरून बघितलं ते जवळून आपल्या कॅमेऱ्यातसुद्धा बसणं एवढं मोठं झाड इथं हे आहे. तर किती जुनं आहे तर ते आपल्याला त्याच्या खोडाहून कळते. तर मी तुम्हाला त्याचं खोड दाखवतो. आता हे बघा, खोड अति जुन्या काळातलं आपल्याला पाहायला मिळतं. तर आता तुम्ही वरी बघा, त्याला खूप फांद्या पण दिसत आहेत आपल्याला. पूर्ण चिंचेचं झाड आहे मित्रांनो. एक त्याची चिंच पण इथं खातोय मी. तर हे पूर्ण व्हिडिओ कसा वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसे वाटत आहेत ते इतरांना पण कळू द्या, शेअर करत चला. तर मित्रांनो, पूर्ण आज रविवारचा दिवस मी आज शेतामध्ये घालवले. झाड आहे तिथं, ते बघा, हे कोवळे पानं फुटले त्याला उन्हाळ्याचे, आंबे पण लागलेत मोठाले. आता वरी दिसणार नाही तुम्हाला, ते बघा ते आंब्यात. मग आमचे भाऊ अर्जुन माने थोडं त्यांनी केलेली इकडे लिंबोणीची झाडं, हे सर्व तुम्ही बघितलेलंच आहे आपल्या आधीच्या ब्लॉगमध्ये. आणि उन्हाळ्यात सर्वात 1 ते 2 गुंठ्यात भुईमुग केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर का आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.